नमस्कार मैत्रिणींनो, Rupa's art and recipe या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो बघा, दिसायलाच खूप सुंदर असलेली ही आगळी वेगळी भाजी आज इथे मी बनवत आहे आणि ती कशी बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हां, आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा, इथे मी चूल पेटवली आहे आणि चुलीवरती एक कढई ठेवली, कढईमध्ये पाणी घालून घेतले. त्यानंतर हे घेतलेले आहेत आर्वीचे कंद. तर आता हे कंद आपल्याला 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आर्वीचे कंद म्हणजे हे अळूचे कंद. आणि ही जी भाजी आहे ही बाजारामध्ये आपल्या इकडे तरी अशी तुरळक प्रमाणात भेटते, पण ही भाजी सहसा म्हणण्यापेक्षा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कोकणामध्ये मिळते. कोकण किनारपट्टी जे आहे तिकडे ही भाजी अतिशय मुबलक प्रमाणात आहे आर्वीचे कंद. आणि आता बघा, हे पाणी आपलं गरम झाले, कंदही धुवून झालेत आणि त्यामध्ये कंद आपल्याला घालून एक 10-12 मिनिट व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहेत किंवा उकडवून घ्यायचे आहेत बटाट्याप्रमाणे. तर आता याच्यावरती झाकण ठेवून हे उकडवून घ्यायचे आणि आता याला पुढे लागणारं जे साहित्य आहे ते आपण आता तयार करून घेऊ. तर बघा, इथे मी कांदे आणि टोमॅटो घेतलेले आहेत. कांदे टोमॅटो आपल्याला चिरून घ्यायचं आहे. तर आता ते काही कांदा म्हणजे आहे तो बारीक चिरायचा आहे, अगदी छोटा छोटा बारीक चिरून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने असा. आणि जो बाकीचा आहे तो उभा कांदा चिरून घ्यायचा आहे आपल्याला. तर आता कांदा टोमॅटो मी चिरून घेते. तर मैत्रिणींनो, मला एक सांगायचं आहे, आर्वी ही कोकणामध्ये जास्त प्रमाणात मिळते. आणि आर्वीचे फायदे जर म्हणाल तर आर्वीमध्ये व्हिटॅमिन ए आणि सी असतं, जे की आपल्या त्वचेसाठी किंवा डोळ्याच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतं. आणि अजून आपल्या जे रक्तातील साखर आहे ती नियंत्रित करण्यास मदत होते आर्वी खाल्ल्याने. आणि ज्यांना हृदयविकाराचा त्रास असेल किंवा हाडं वगैरे आपली जर दुखत असेल तर त्याच्या बळकटीसाठी हे खूप प्रमाणामध्ये फायदेशीर आहे आर्वी. त्यामध्ये भरपूर असं फायबर आहे. तर अशी ही आर्वीची भाजी मी आता इथे बनवत आहे. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे ना मैत्रिणींनो, त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा, एक कांदा इथे मी आडवा आणि एक टोमॅटो आडवा चिरून घेतलेला आहे आणि 2 कांदे आणि एक टोमॅटो उभा चिरून घेतलेला आहे. 1-1.5 इंच आलं घेतलं आहे बघा, स्वच्छ साल वगैरे काढून ते बारीक कट करून. त्यानंतर लसूण घेतलेला आहे 10-12 पाकळ्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व घेतलेलं आहे आणि हे चिरेपर्यंत आता इकडे आपलं आर्वी ही व्यवस्थित शिजलेली आहे. आर्वी शिजली की नाही बघण्यासाठी बघा अशी सुरी त्यामध्ये घालून पाहायची. सुरी व्यवस्थितमध्ये जर अशी घुसली त्यामध्ये तर व्यवस्थित आर्वी शिजली आहे असं समजून आपल्याला आर्वी काढून घ्यायची आहे. तर आता ही ते आर्वी थंड होती जरा, तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेणार आहोत. तर मी चुलीवरती तवा ठेवला आहे, लोखंडी तवा, आणि त्यामध्ये जो उभा चिरलेला कांदा आहे तो आपल्याला परतून घ्यायचा आहे 1-2 मिनिट. तर 2 कांदे मी इथे उभे चिरून घेतलेले आहेत आणि 1-2-3 मिनिट मी इथे असं थोडंसं तेलामध्ये परतवून घेत आहे. तर कांदा आपला परतत आलेला आहे थोडासा, तर त्यामध्ये लगेच आपल्याला लसूण आणि आलं घालून घ्यायचं आहे. पुन्हा 1-2 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा 1-2 मिनिट टोमॅटो थोडासा नरम होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. तर मैत्रिणींनो, हे आर्वी जे आहे नक्कीच तुम्ही ही आर्वीची भाजी करून पहा. थोडीशी कोथिंबीर घातली आणि पुन्हा एकदा मी थोडंसं हे परतून घेत आहे. अगदी मी असं पारंपरिक पद्धतीने ही भाजी बनवत आहे आणि चुलीवरची भाजी तर अगदी चवीला छानच लागते, अगदी भन्नाट अप्रतिम चवीची भाजी होते चुलीवरची. तर जरूर अशी तुम्ही करून पहा. तर बघा इथे आता कांदा वगैरे आपला भाजून झाला आहे, थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. त्यानंतर आर्वी ही इथे थंड झालेली आहे. तर आपण बटाट्याची साल काढतो ना उकडलेल्या, त्याच पद्धतीने याची सर्व साल काढून घ्यायची आहे. आर्वी थोडी चिकट असते मैत्रिणींनो, असं म्हणजे साल काढल्यानंतरमध्ये अशी थोडीशी चिकट लागते हाताला, बुळबुळीत अशी. तर बघा या पद्धतीने अशी सर्व आर्वी इथे मी सोलून घेतलेली आहे. त्यानंतर बटाट्याप्रमाणे त्याचे असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने असं इथे मी सर्व आर्वी चिरून घेतलेली आहे. आता आर्वी आपली चिरून झाली आहे. त्यानंतर आपलं हे जे वाटणासाठी आपण कांदा टोमॅटो परतून घेतलेला आहे तोही थंड झालेला आहे. तर त्याचं एक छानसं असं वाटण इथे मी बनवून घेत आहे. तर मिक्सरला आता हे व्यवस्थित असं वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला चुलीवरती कढई ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल आपल्याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धासा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं व्यवस्थित तडतडलं की त्यात जो बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे आणि कांदा आपल्याला 1-2 मिनिट आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये 7-8 पानं कढीपत्त्याची घालून घेतलेली आहे.
कढीपत्त्याने छान टेस्ट येते. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला जो बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित आपल्याला एखाद 2 मिनिट परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर बघा इथे आता आपला कांदाही परतून झाला आहे. त्यानंतर आपल्याला मसाले घालून घ्यायचे. तर इथे पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. त्यानंतर 1 चमचा धना पावडर आणि आपल्याला आपल्या आवडीनुसार इथे लाल तिखट घालायचं आहे आणि 1.5 चमचा इथे मी गरम मसाला घालून घेतलेला आहे, जो की मी घरी बनवलेला आहे. आणि हा गरम मसाला कसा बनवायचा याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. त्यानंतर जे आपण वाटण केलेलं आहे टोमॅटो आणि कांद्याचं ते घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला आता हे परतून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, एकसारखं हलवत आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये 1-2 चमचे पाणी घालायचं आहे, म्हणजे एक शिपका मारून घ्यायचा पाण्याचा आणि त्यानंतर थोडंसं मिक्स करून झाकण ठेवून 2-3 मिनिट आपल्याला हा मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. बघा मसाला छान असा शिजलेला आहे, सुवासही अगदी छान येतोय. तर आता मसाला परतून झाला आहे आपला. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आर्वी घालून घ्यायची, जी की आपण उकडून अशी फोडींमध्ये कट केलेली आहे. बघा आर्वी घालून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 2 चमचे चिंचेचं कोळ घालायचं आहे. तर चिंचेचं कोळ घालण्याचं कारण म्हणजे आर्वी घशामध्ये थोडीफार खवखवते म्हणून आपल्याला चिंचेचं कोळ घालायचं आहे. आर्वी म्हणजे अळूचे कंद आणि अळूचे पानंसुद्धा घशामध्ये खवखवतात, तर त्यासाठी आपण त्यामध्ये पण असं चिंचेचं कोळ घालत असतो. तर त्याच पद्धतीने आर्वीच्या ह्या कंदाच्या भाजीमध्ये सुद्धा आपल्याला 2 चमचे कोळ घालून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जेवढी भाजी बनवायची त्या प्रमाणामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून झाले, पुन्हा एकदा मी यावरती झाकण ठेवून याला मस्त मंद आचेवर शिजवून घेणार आहे. छानशी याला उकळी येते बघा, छान असं शिजलंय आणि त्याचं झाकण काढल्याबरोबरच खूप सुंदर असा सुवास आलेला आहे. म्हणजे खूप छान ही आर्वीची भाजी आहे. दिसायला बटाट्याच्या भाजीसारखी दिसते पण चव अगदी अप्रतिम लागते. एकदम भन्नाट चवीची ही भाजी इथे तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली रेसिपी नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंटने छान छान रेसिपीज बनवायला प्रोत्साहन मिळतं. तर चला मैत्रिणींनो, भेटू अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.